प्रकारचे खेळ होतात आणि अशा पाच ते सहा खेळामध्ये शेवटपर्यंत ज्या तुम्ही राहाल मग शेवट हात वरती सर्वांचे. उठ ग आई माझे आंघोली कर एक वीरा ग, उठ ग आई माझे आंघोली कर. चार महत्वाचा प्रश्न होतो माझ्या मनातला. विचारू विचारू लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
Love marriage.
अरे वा वा वा, अय हरवला का नाही तुम्ही? केला अरेंज मॅरेज, आम्ही लव्ह मॅरेज. कोण काय कसा काय सांगा पटकन सांगा का. आता चार वर्ष झाला, आता काय आहे त्याच्यात? लग्न केलं याई लव्ह मॅरेज तिकडे माहित झालं दुसरं. तू तुम्हाला काय बोलू मी? तुम्हाला बाबा तुम्हाला अजिबात होय. तुमचा काय कसं काय सांगा, कुठं काय? नाही नाही जाऊ दे काय, जरा फॅमिली कार्यक्रम आहे त्याच्यामुळे मी जास्त काय घेत.
नाव घ्या, नावात काय विशेष, मी आहे जनार्दनरावांची मिसेस.
वा वा वा, नाव घ्या नाव घ्या, नावात काय विशेष? मी आहे जनार्दन रावांची विशेष. माझा लगेच पटकन पाठवत आहे.
गणपती देवाची देवाची मूषक स्वारी गो गणपती देवाची देवाची मूषक स्वारी.
सगळ्याही तिकडे बघा, सगळ्याही तिकडे तिकडे बघा, तिकडे देवीकडं पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा, आई पाया पडा पाया पडा. हा आता इकडे फिरा फिरा, गोल फिरा.
देवाच गुलाबी गाल त्याची बांधिली भक्ताची नाल गो. देवाच गुलाबी गाल त्याची बांधिली भक्ताची नाल.
हात दोन्ही वरती, दोन्ही हात वरती, दोन हात वरती, दोन्ही हात वरती, हा दोन्ही दोन्ही.
त्याच्या पायानं वाजताना चाल गो, त्याच्या पायानं वाजताना चाल, त्याच्या पायानं वाजताना.
हा हा हा, खाली बसा खाली बसा खाली बसा, खाली हात वरती, वहिनी दोन हात वरती. वहिनी डान्सर आहे मी. वहिनी थोडी लांब व्हा, दोन्ही हात वरती, गोल फिरा, पाव पाव माझे, गोल फिरा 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 गोल फिरा. बॉल पकडा बॉल पकडा बॉल पकडा बॉल पकडा बॉल पकडा पकडा. प्रॉब्लेम प्रॉब्लेम. आघाडी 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 जाऊ नका, हात वरती.
तिकडं पाच पावलं पुढं जायचं, पाच पावलं, एक दोन तीन चार आणि पाच, ए, पाच, परत एक दोन तीन चार आणि पाच, पुढं ए, अरे. एक, अजून अजून अजून, एक एक दोन तीन चार, हात वर, हात वर, वहिनी हात वर, तिकडे तिकडे बघा, तिकडे इकडे नाही बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. दोन पावलं पुढं, दोन पावलं पुढं, दोन नाही दोन पावलं, दोन पावलं पुढं, दोन पावलं पुढं, वर तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं, काय नाही तिकडे नाही, तिकडे बघायचं, तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं, पुढं पुढं बघायचं, नाही पुढं बघायचं, तिकडेच बघायचं, तिकडेच बघायचं. बॉल पकडा, बॉल पकडा, बॉल पकडा, बॉल पकडा, बॉल पकडा. बॉल गेला का या? अरे इथं आहे या असा वरभरा. आई, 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 चालू, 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 चालू. आई, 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 तुला या काय, या काय, या काय तो बघ, या बघ, या काय.
या सुजाताबाई, या तुम्ही.
या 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 थांबा, या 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 या, अरे
तुम्ही मुंबईहून आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही.
थांबा, आई या काय वहिनी, या तुमचं बरे चालू. थांबा, ए
मला एक मूल होऊ द्या बस.
वहिनी परत परत या त्या जागेवर, परत तिथूनच सुरुवात करा. तुम्ही या आता बाहेर. ताट मारायची फुग्याला. आल्या आल्या माझ्या अंगानी हो, ताट मारायची, तिथे जायचा, चांगला बस होता. चांगला बस, चांगला चांगला. अय्यो लवकर बाबा बाबा बाबा, बहीण फाटी बाबा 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 बाबा, या घ्या बस, दादा तू काढला, तू काढला वहिनी, घ्या फास. मारा झाले तीन, घ्या उले जोरात उपट्या, अरे उपट्या टाकायच्या उपट्या. मारा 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 मारा, जोर मारा, जोर मारा, जोर मारा, जोर पाडा बस, जोर पाडा, जोर पाडा तुम्ही. वहिनी वहिनी, अरे जोर पाडा, जोर पाडा, जोर पाडा, जोर पाडा. त्यांना आज याचं संसारातून वेळ काढून खेळ केलेला अजय.
हॅलो, आमच्या या प्रेमापोटी आलेले सन्माननीय अक्षय सर यांचं.
अक्षय सर यांचे स्वागत करतील गजानन अनंत पाटील. शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करतील. धन्यवाद.